नमस्कार, माझं नाव कौस्तुभ दोंडे. अ, मी ऑटोनेक्स कंपनीचा सी फाउंडर अँड सीईओ आहे. अ, ही कंपनी आम्ही दोन हजार सोळामध्ये चालू केलेली. आम्ही ह्या कंपनीत इलेक्ट्रिक ट्रॅक्टर्स बनवतोय. आपल्याकडे तीन मॉडेल आहेत, पंचेचाळीस एच पी, पस्तीस आणि वीस एच पी. हे तीन आपण मॉडेल आपण लॉन्च करतोय. आता इकडे या एक्झिबिशनला आपण पंचेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर उभा केलेला आहे. जो मॉडेल आहे, पुढच्या वर्षी फेब्रुवारीत आपण कमर्शियली लॉन्च करतोय हा ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर जो आहे तो पूर्णपणे इलेक्ट्रिक आहे, म्हणजे ह्यात तुमच्या इंजिनच्या जागेवर मोटर लागलेली आहे आणि तुमच्या फ्युल टँकच्या जागेवर बॅटरी लागलेली आहे. हा फक्त फरक आहे. बाकी जे ट्रान्समिशन आहे ते ॲज it is तुमच्या नॉर्मल ट्रॅक्टर सारखंच आहे. तुम्ही हायड्रॉलिक आहे यात आणि तुमचा पी टी ओ वगैरे आहे. तुमचे नॉर्मल जे अवजार असतात, रोटोवेटर म्हणा किंवा बेलर म्हणा किंवा रेटकर रेकर, नांगर वगैरे सगळं काही आपण ह्यात वापरू शकतो. त्याची अ, ह्या ट्रॅक्टरची रेंज जी आहे ती अराउंड सहा ते आठ तासाची रेंज आहे. म्हणजे तुम्हाला हेवी काम असेल तर असतं तर पाच तास तुम्हाला नांगरट वगैरे करेल ट्रॅक्टर. कल्टिवेटर असेल तर तुम्हाला सहा तास करेल आणि रोडवर जर चालवत असेल तर दहा टन लोडबरोबर पंच्याहत्तर किलोमीटरची साधारण रेंज आहे याची. हा ट्रॅक्टर तुम्हाला सहा तासात चार्जिंग होईल सिंगल फेजवर. तुमच्या घरच्या चार्जरवर तुम्ही चार्जिंग करू शकता, नॉर्मल प्लग मिळेल तुम्हाला. आणि बाकी थ्री फेज जर असेल तर तीन तासात तुम्हाला चार्जिंग होईल. आणि ह्यात तुम्हाला स्पेशल फीचर्समध्ये काय आहे की मोबाईल ॲप वगैरे मिळतो, त्यात तुम्हाला पर्सेंटेज बॅटरीचे समजतात, तुम्हाला लोकेशन समजतं ट्रॅक्टरचं किती कुठ- कुठे आहे एक्झॅक्टली. आणि तुम्हाला ड्रायव्हर वगैरे चालवत असेल तर तुम्हाला डायरेक्टली समजेल एक्झॅक्टली कुठे तुमचा ट्रॅक्टर आहे. आणि अ, पूर्णपणे म्हणजे किती चार्जिंग झालेलं आहे, किती तास चालेल, किती अ, तास चाललेला आहे, ही सगळी माहिती तुम्हाला ह्यात अ, पूर्णपणे समजते. आपली कंपनी ॲक्च्युली आता सध्या प्रोडक्शन चालू झालेलं आहे आपलं. अ, आता सबसिडी आल्यानंतर आम्हाला अ, हा ट्रॅक्टर जो आहे तो मार्केटला आम्ही लॉन्च करू. फोर्टी फाय एच पी जो आहे तो फेब्रुवारीपर्यंत लॉन्च होण्याची शक्यता आहे, सबसिडी मिळेल तसं. पस्तीस एच पी त्याच्यानंतर होईल जूनमध्ये आणि वीस एच पी जो आहे तो ऑक्टोबरच्या दरम्यान आपण लॉन्च करणार आहे.